विटा ते तासगाव जाणाऱ्या मार्गावरील मायाक्का नगर येथे स्वतःजवळ विना परवाना देशी बनावटीचे पिस्तूल घेऊन फिरणाऱ्या तरुणावर पोलिसांनी कारवाई केली. या तरुणांकडून पोलिसांनी एक पिस्तूल आणि जिवंत राऊंड असा एकूण सव्वीस हजारांचा मुद्देमाल जप्त केला. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने सदरची कारवाई केली. या प्रकरणी अभिषेक अविनाश काशीकर, वय वर्ष एकोणीस, राहणार शितोळे गल्ली, विटा याला अटक करण्यात आलेली आहे. जिल्ह्यात अवैध शस्त्रांवर कारवाई करण्याचे आदेश पोलीस अधीक्षकांनी दिलेले आहेत. त्यानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषणचे एक पथक विटा शहरात अवैध शस्त्रांवर कारवाई करण्यासाठी पेट्रोलिंग करत होते. यावेळी पथकातील कर्मचाऱ्यांना माहिती मिळाली की तासगाव रोडवरील मायाक्का नगर येथे संशयित शितोळे हा स्वतःजवळ पिस्तूल घेऊन फिरत आहे. मिळालेल्या माहितीप्रमाणे पथकातील कर्मचाऱ्यांनी परिसरात सापळा रचून त्याला ताब्यात घेतले. त्याची झडती घेतली असता त्याच्याजवळ एक देशी बनावटीचे पिस्तूल, एक जिवंत राऊंड मिळाला. त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्याच्याजवळ कोणताही परवाना नसल्याची माहिती मिळाली. यावेळी त्याला ताब्यात घेऊन पिस्तूलसह सव्वीस हजारांचा मुद्देमाल जप्त करत पुढील कार्यवाहीसाठी विटा पोलिसांच्या ताब्यात स्वाधीन करण्यात आले. Bureau report, S B N Marathi, Vita.